सोन्याचे भाव 1 लाखाच्या उंबरठ्यावर पोहोचलेले आहेत. अमेरिका चीनमधील व्यापारी युद्धाचा परिणाम हा सोन्याच्या दरावरती झालेला आहे. अमेरिका आणि चीनमधील ट्रेड वॉरचा परिणाम म्हणून गुंतवणूकदारांसह चीनकडून सोन्याची खरेदी मोठ्या प्रमाणात केली गेल्यानं सोन्याच्या मागणीत वाढ झाली आहे.
जळगावच्या बाजारामध्ये सोनं हे 1 लाखाच्या उंबरठ्यावर या ठिकाणी येऊन टेपलेलं आहे.
हो, आज जळगावच्या बाजारपेठेमध्ये आम्ही बंगाळे गोल्डमध्ये आलेलो आहोत. आजचे जवळपास सोन्याचे भाव हे 1 लाखाच्या जवळपास पोहोचलेले आहेत. सर्वसामान्य नागरिकांच्या ते आवाक्याच्या बाहेर आहेत, कारण आज 5 तोळे सोनं जरी लग्नाला खरेदी करायचं म्हटलं तरी जवळपास 5 लाख रुपये लागतात. एवढा पैसा सर्वसामान्य नागरिकांनी आणायचा कुठून? त्यामुळे ते सर्वसामान्य नागरिकाच्या बाहेर आहे, आवाक्याच्या बाहेर आहे. त्याचे बाजार कमी व्हायलाच पाहिजे.
ताई, आपण काय सांगणार, जळगावच्या सुवर्णनगरीमध्ये आपण या ठिकाणी सोनं खरेदी करण्यासाठी आलात, सोन्याचे भाव 1 लाखावर जाऊन पोहोचले.
सोन्याचे भाव कमीच व्हायला पाहिजे. बिलकुल सर्वसाधारण लोकांना खूप त्रास आहे हा. खूप ते घेऊ शकत नाही, खरेदी करू शकत नाही. फक्त जे श्रीमंत लोक आहेत ते एवढं सोनं घेऊ शकतात आणि मुलीला देऊ शकतात, बाकी सर्वसाधारण नाही देऊ शकत.
आज जळगावच्या बाजारात सोनं हे 1 लाखावर येऊन पोहोचलेलं आहे, काय सांगाल?
सातत्याने सोन्याचे भाव वाढत आहे. 1 लाखाच्या वरती आज सोन्याचे भाव गेलेले आहे. US आणि चायनाचा जे टॅरिफ वॉर सुरू आहे त्याचा परिणाम आहे. US काही स्टेप्स घेत आहे तर चायना त्यांना उत्तर देत आहे. चायनाच्या उत्तराला US उत्तर देत आहे. तर कुठेतरी हे जे वॉर आहे, दोन इकॉनॉमीज, दोन सर्वात मोठ्या इकॉनॉमीजचा वॉर हा सोन्याला वरती घेऊन जातोय. आणखी सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट सातत्याने वाढते. बाकी मार्केट अनस्टेबल असल्यामुळे सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट वाढते आणि सोबतच चायनाने जे सोन्याची खरेदी याची जी आहे ती वाढवली, आपले गोल्ड रिझर्व वाढवलेले आहे. 3 महिन्यात जेवढं सोनं चायनाने घेतलं होतं 2025च्या, तेवढं त्याच्यापेक्षा जास्त सोनं या 20 दिवसात चायनाने घेतलेलं आहे. तर चायना सोन्याचा भाव न पाहता सोनं घेत आहे. भाव एवढा आहे तरी सोनं घेत आहे. म्हणून सोन्यामध्ये डिमांड वाढली आणि आज सोन्याचे भाव 1 लाखाच्या वरती आज पोहोचलेले आहे.